तुकडं बाकडं मागून खाऊन इथं दिवस काढतो. मला कोणताही आमदार आला तरी मला भरोसा नाही राहिला की काय दिलंय आम्हाला. अहो, आम्ही माणूस आहे, आम्हाला जगायचा अधिकार आहे का नाही? जगायचा अधिकार आहे का? आमची शिकले लिखलेली मुलं आमच्यावर लक्ष नाही. कोणाची चोरी झाली, हा तुम्ही हे केलं, एवढं मात्र विचारायला सर्वजण येणार. पण तुम्ही खाताय काय, राहताय काय, वागताय कसं, हे कुणी सुद्धा आमच्याकडे दखल देत नाही. मग आता हे काका, नमस्ते काका, तुम्ही खरंच आमची, हे काकांना म्हणलं, काका आमची शिकलेली लिखलेली लेकरं आहेत. अहो, आमची पिढी गेली, कुणी यायचं चोरी गेली, हे झालं ते झालं, आम्ही कवर यायची एमडीएम इकडं. एक जोडी मागितली, आता सकाळी मागून आणलं सर, तर संध्याकाळ पोत वाळवून ठेवायचं. तर मला खोटं नाही टाका, त्या कोंबड्या, मेलेल्या कोंबड्या त्या बघा, वाळवायचं आणि ते शिजवायचं आणि संध्याकाळचं लेकरा बाळाला घालायचं. काय काय दखल घेत नाही.
गावाला आमची दखल नाही कुठेही कोणती कर्मचारी आमची दखल घेत नाही.
तहसीलदारामध्ये गेलो. तिथं काय म्हणणार, हा होणार चला निघा. इथं गेलं तर तळेगावला म्हणणार जावा तुम्ही तळेगावमध्ये, कासरीमध्ये गेलं जा तिकडे इकडं. मग आम्ही
सर, तुम्हाला डॉक्युमेंट दाखवू का मी? आम्हाला तात्पुरता रहिवासी भाडे करू असं दाखला देतात आम्हाला.
काय दाखला जातात?
तात्पुरता रहिवासी दाखला भाडे करू म्हणून इथं. आणि इथं माझ्या आजी आजोबांची पिढी गेली, आई वडिलांची गेली, आमची आता आमच्या लेकरांची, पण आम्हाला असा रहिवासी लागूनच दिला नाही.
अजिबात सुद्धा सारा नाहीये. हे काकांनी आमची दखल कसं की काकांनी एक टायमाला फोन लावला की असंच आमचं चुकून लागलं, तर काकांची भेट झाली.
तुम्हाला मी पुरावा दाखवते सर, खोटा वाटन.
काका म्हणलं आमच्याकडे थोडी लक्ष द्या. अहो गावगाव काय चाललंय हे, इथं राहिलंय अतिक्रमण आमच्यावर, देणारं घेणारं कुणी नाहीये. मतदानला म्हणलं की गोंगड्या गडून येते ना असे येणार मग देऊ ना.
मत मागाय.
त्याच्यानंतर ते हे काय आहे? मग तुम्ही सांगा कसं आम्ही जगायचं? जर तुम्ही आमची कळकळ ओळखत नाही म्हणलं तुमचं तुम्हाला मतदान मी झालं 20 वर्ष झाले.
असे दाखला आम्हाला. माझं हार्टचं ऑपरेशन होतं, एन्जिओग्राफी, तर 1 लाख रुपयाची आम्हाला सरकार अशी हे देत होते.
कुणी नाही, कुणी नाही.
सर, आमची अपेक्षा नाही. आईला सांगितलं डॉक्टरांनी की
या म्हातारीला म्हणजे यांच्या कुटुंबाला कुणाला नाही.
ग्रामपंचायतमध्ये जा, सरपंचाचा रहिवासी दाखला म्हणून आणा, आपण पुढची प्रोसेस करू.
आता हे तुमचं प्रसिद्ध
तर आम्हाला असे दाखले देतात सर.
कोण आधार कार्ड नाही, खत पॅन कार्ड.
मग आता काय दखल कुणी घेत नाही सर, कुणी.
इकडून तिकडून तिकडून इकडून मध्ये तर
आम्ही सर, मी आणि माझी आई गेले. आमच्या खिशातली जमीन द्यायची का तुम्हाला?
मग आता आम्ही जायचं मेलेल्या माणसाला जिवंत माणसाला जागा भेटत नाही असं झालं.
कुठून द्यायची तुम्हाला जमीन? हे तर उठावं लागणार आहे. हे काय आहे? हे काय आहे? काय अतिक्रमण, तुमच्यावर केस लागू शकते, तुम्ही जेलमध्ये जाऊ शकता.
जाऊ, काय करायचं मग?
आम्ही पहिल्यापासून आता आम्ही जायचं कुठं? आमची लेकरं, माझं हे पोरग दुसरीला आहे, नीट अशा पाळण्याने आम्ही आमचं शाळेत जातो.
शाळेत जातो का पण?
नमस्ते बोल
कुठल्या शाळेत जातो?
नमस्ते.
कुठे शाळा तुझी? कुठे तुझी?
किती वाजता असते? किती वाजता असते शाळा? सकाळी असते का दुपारी? सकाळी.
भाषा कळत नाही हो सर.
आज किती कोंबड्या आणल्या?
आज ना त्या काय तीन चार आहेत, त्या काय पडल्यात, करणारच होतो, त्या काय करणारच होतो म्हणलं. भाकरी मागून आणल्या, ते तीन चार कोंबड्या पडल्यात. म्हणलं बाबा कालवणाला काय नाही म्हणलं, शिजवून करायचं होतं, तर तेवढ्यात तुम्ही केलं.
रिक्वेस्ट आहे की गाववाले काय लागून देत
आम्हाला सर्वक्षण आम्हाला काय पाहिजे? पाणी.
2 मिनिटं सर थांबा. आता तुमच्या मध्ये आलो, 2 मिनिटं कामाला काम केलं आम्ही. तर काय म्हणलं, हा तुला डॉक्युमेंट पाहिजे ना, डॉक्युमेंट करून द्या. मग ते टाकळीचे काम, टाकळीला कामाला गेलं तर टाकळीवाले माणसं तिथूनचे डॉक्युमेंट आम्हाला करून द्या. करंदीचे डॉक्युमेंट आमचं, आम्ही काहीतरी असावं आमचं म्हणून आम्ही करतो, प्रयत्न करतोय की आमचा पुरावा असावा.
जगासाठी
मग ते गावागावी दुसरी कुणी कुठूनचे काढून देतात आम्हाला.
आपण काढायचं का तुम्ही म्हणा, आपण काय आतंकवादी का? कुठला तरी आधार पाहिजे का नाही सर? म्हणून आम्ही ते केलं. आणि मग त्यांना म्हणा, ते काय म्हणतात सर, थांबा ऐका ना, ते काय म्हणतात, हा पुढं काढला मग त्या गावाला जावा, इथं काय आहे तुमचं?
आणि रहिवासी तर पहिल्यापासून आम्ही
आणि जन्मत्या कधी ही आजी बघा, ही आमची आई. आता ही एवढं मोठं घर
अतिक्रमणमध्ये हे शेड.
मग काय आम्हाला लायसन द्या, आम्ही दरोडा करू, मग दुसरं काय नाही सर. मला मी तर आजची मी वैतागून गेले.
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही ह्या गावात आहे नाही त्या गावात आहे.
मध्येच लटकलो ना सर.
आम्ही उपासमार, शासनाच्या कोणत्या सुविधा जर आपल्याला मिळत नाही
तर काय उपयोग आहे सर?
तुमच्या पुढे वेगळं सादरीकरण होतं. मग आमचं
आम्हाला बी अधिकार पाहिजे ना सर, आम्हाला बी राहायला.
आहे का हे मुळात म्हणजे आजचा जो कार्यक्रम म्हणजे जा झालेला आहे किंवा जिल्हाभर जे साहेबांचा दौरा आहे, हे दौराच तुमच्यामुळे ठरला आहे. मी त्यांना ते त्यावेळेस मंत्रालयात बोललो की तुम्ही ज्या ठिकाणी आपण चाललोय तिथून फक्त जाताना माघारी जाताना विना डोळ्यात पाणी आणता तिथून चला असं. आणि तुमच्यामुळंच साहेब इथून आले, हे लक्षात ठेवा.
एवढं कृपया आम्हाला फक्त आमचा हक्क पाहिजे की आम्हाला हे छत्र नाही, आम्हाला राहायला, आम्हाला आमच्या जागेचं काहीतरी आम्हाला रहिवास.
गरिबांची काय
अहो सर, रामाने 14 वर्ष वनवास काढला, शेवट अयोध्येत राजा झाला ना?
आमच्या लेकराबाळांना आम्ही मेलो.
कोण झाला?
मग आम्हाला
राजा झाला का नाही? आम्ही आमची पिढीच्या पिढी अशीच चालली.
आमची लेकरं बाळांची सोय हो नाही, आता
हे रडू नका.
पिढीच्या पिढी आमची अशीच चालली.
आज तर आम्हाला टेन्शन
आम्हाला या गावाने कोणी काही
लय तळतळ आली, लय तळतळ.
आपण जर असं गेलो
रिक्वेस्ट आहे सर.
अरे हम बोला नहीं क्या भी वसाई हुए ना हमारे पर.
आणि असं पण नाही ना, अरे बोललो ना, अरे आहे ना.
आम्ही बी या
तुम्हाला लढणार बोला नाही, तुम्ही पटपट बोला नाही कोण वसाई तरी
अरे मग मी तेच अरे
एक जण
बरोबर का सर? असं आहे, पुढं जरी काय झालं
यो, फार थुके ना.
आमचा वनवास मिटा ना, आमचे वनवासच फिटत नाही सर.
मग बोला ना शिवाय बोला ना कोणी बोला ना पटपट.
राज्य
पटपटलं म्हटलं नाही, जुन्या मी म्हणते ना की दुन्याची कुडाई चोरी झाली.
बहिरी नाही, हळू आहे बोल.
नाही, हे काकी म्हणते तुम्ही काय बोलता?
असं असं का कुठं जरी काय असं तर आमच्या लोकांना धावपळले असते, पोलिसा लोकांची धावपळले असते, कारण की इकडं दडा तिकडं दडा, एवढे एवढेसे लेकरं जे घेऊन पळायचं राहणं होणार नाही बिना अन्नाचं बिना पाण्याचं.
हा.
आता ही लेकरं कशी आहेत, आता दुसरी लेकरं कशी आहेत, एवढेसे जे लेकरं घेऊन पळत असेल पोलिस लोकांमुळं.
आली की आली काय झालं की आली की आली पोलीस. पोलीस
काटोना काटोना पर्यायच नाही. काटोना काटोना.
आम्ही
पोलीस लोकांनी पोलीस काय करते?
असं नाही.
हा, दाखवते ना सर. रेशनिंग कार्ड काढून मला 4 वर्ष झाले.
त्यांचं भागच आहे, यानं भागच आहे.
4 वर्ष
ते तरी बिचारे आपल्या दारात.
10,000 दिले मी, पण मला मात्र रेशनिंग कार्डचं अजून दानाचं कन्न माहिती नाही.
जाया
कुणाला रेशनिंग नाही, कुणाला आधार कार्ड नाही, कुणाला
आमच्या सगळ्या तळेगावला आहे, तरी आम्हाला काय मिळत नाही.
यावजना म्हणून सरकारकडून काहीच नाही.
10 डॉक्युमेंट गोळा करायची आणि आले ना कोणी साहेब, ओ हे अतिक्रमण मध्ये तुम्हाला उठावा लागणार आहे. तुम्ही भाडे करू म्हणून तुमचे भाडे कर भाडं तुमचं वसूल केलं जाईल. तुम्ही जर नाही उठले, नाही शांततेने उठले तर तुमचं कर भाडं म्हणून.